मंगळवारी मध्यरात्री भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या नऊ तळांवर एअर स्ट्राईक करत दहशतवादी तळे उद्ध्वस्त केल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप सत्तावीस भारतीयांवर गोळीबार करत ठार केले. या घटनेचा बदला म्हणून भारतीय जवानांकडून मंगळवारी मध्यरात्री दोन ते अडीचच्या दरम्यान एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांची तब्बल नऊ तळे उद्ध्वस्त करण्यात आली. या घटनेचा सबंध भारत देशात आनंदोत्सव साजरा केला जातोय. याचाच एक भाग म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देखील आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना उबाठा पक्षाचे प्रताप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
शूर जवानाने पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्याच्या तळावर हल्ला केला आणि शेकडो अतिरेक्यांना मारल्याबद्दल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शूर जवानाचं अभिनंदन करतो. गेला पंधरा दिवस झाला आपल्या भारतातील पर्यटक सत्तावीस लोक मारले गेल्यानंतर देशामध्ये एक प्रक्षोभक माजला होता, परंतु पंधरा दिवसांनी काय होईना पण आपल्या भारताच्या सैनिकांनी त्यामध्ये घुसून आपल्या अ, ज्या सत्तावीस शहीद झालेले आहेत नागरिक त्यांचा बदला घेण्याचं काम आपल्याला स- सैनिकांनी केलेलं आहे. शिवसेना प्रमुख मा- माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की एक दिवस मला या देशाचा पंतप्रधान करून टाकू, पंतप्रधान करा, मी पाकिस्तान नायनाट करून दाखवीन, अशा पद्धतीनं शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं वक्तव्य होतं. त्याच शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्या देशाच्या पंतप्रधानांचं अभिनंदन करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स- सगळ्या अ, शूर सैनिकांचं आम्ही अभिनंदन.
याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.